कृषी सप्ताह घेण्याचे ठरविलेले आहे, याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
आज आपल्याला मागच्या वर्षी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला आम्ही कृषी सप्ताहाचं आयोजन केलं होतं आणि त्या कृषी सप्ताहामध्ये आपल्या शास्त्रज्ञ, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ होते, कृषी याचे विज्ञान केंद्राचे शास्त्र होते शास्त्रज्ञ होते. ते शास्त्रज्ञ समजा आपल्या इथं मग समजा कार्यक्रम घेऊन त्या शास्त्रज्ञांना मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करत असताना शेतकऱ्याची उपस्थिती नाविन्य होती, पण ज्या ज्या शेतकऱ्यानं त्या त्या मार्गदर्शन घेतलं त्या त्या शेतकऱ्याचं उत्पादन दरवर्षीपेक्षा दुपटीनं समजा दीडीनं वाढलं आणि खर्च जो होता हा खर्च एकरी प एकरी खर्च पाच पाच हजार रुपये कमी झाला. यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आता समजा मेमध्ये आपल्याला कृषी सप्ताहाचं नियोजन क क आपण करणार आहोत. त्यासाठी आपलं एक बैठक लावणार आहोत. त्या बैठकीला आपल्याला समजा मोठ्या संख्येने हजर राहा आणि आपल्या तालुक्यामध्ये आपला धार्मिक सप्ते तर एवढे समजा झाले की हे प्रत्येक एक एकशे दहा टक्के आपल्या तालुक्यात सप्ते होऊ राहिले आणि स एकशे दहा टक्के सप्ते होऊन जो परमा ज्याच्यात परमार्थ वाढायला पाहिजे होता तो न वाढता नुसता अनावश्यकच खर्च जास्त होऊ राहिला. एक एक गाव दहा दहा हजार दहा दहा लाखात समजा खर्च करू राहिलं आणि जी संख्या कमी व्हायला पाहिजे होती, व्यसनापासून लोक दूर जायला पाहिजे होते, तर व्यसनापासून कोणी दूर जायला तयार नाही. आणि समजा याच्यापासून हे हे व्हायला पाहिजे होते, बलात्कार वाढू राहिले, व्यसनं वाढू राहिले आणि आपण सप्ते निस्तेच घेऊ राहिलो आणि त्या सप्त्यामध्ये अनावश्यक खर्च होऊ राहिला. धार्मिक सप्ते घेणं ही चांगली गोष्ट आहे, ही काळाची गरज आहे. ज्या ज्या वेळेस समजा आपण का होत नाही त्यावेळेस जर तुकाराम महाराजाचं जर ऐकलं असतं तर आता शेतकऱ्यावर ही वेळ आली नसती. पण ज्या काळात हा समजा लोक येते तेव्हा आपलं शेतकरी कोणतंच ऐकायला तयार राहत नाही. आणि आता आम्ही कृषी विभागामार्फत बऱ्याच कार्यक्रम घेतले, पण शासनाला कृषी विभागाला काही शेतकऱ्याचे देणं घेणं नाही ना पुढाऱ्याला घेणं नाही. यायला फक्त याय शे कर्मचाऱ्याला फक्त पगारी भेटाव ते तिथल्याच खुश आहे. शासनाला हे पुढाऱ्याला फक्त आमचे मतदान भेटाव, आम्हाला फक्त सत्ता भेटाव, यातल्याच म्हणजे एवढ्यामध्येच ते खुश आहे. शेतकऱ्याच्या भावाकरता ते कधी समजा आंदोलन करत नाही ना शेतकऱ्याचा समजा उत्पादन खर्च कसा कमी होईल यासाठी कधीच ते मार्गदर्शन करत नाही. म्हणून आपण आपल्या परीना आपल्याला सप्त्याचं नियोजन करणार आहोत. त्या सप्त्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना साथ द्या अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.
मला सांगा, कृषी सप्ताहाचे शेतकऱ्यांना काय फायदे होणार?
शेतकऱ्यांना फायदा असा आहे, आम्ही मागच्या वर्षी सप्ताह घेतला होता. आता आपल्या मक्काचं उत्पादन जे आहे आपल्या तालुक्यात पस्तीस क्विंटलच्या वर उत्पादन जात नाही, पण त्या हिशा जर पद्धतीनं जर कधी आपण सप्ताह समजा जर लागवड केली, मॅनेजमेंट केलं तर स एकरी समजा सत्तर सत्तर क्विंटल मक्का होती. अशा बऱ्याच शेतकऱ्याचे अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट आपण सोयाबीन आहे, सोयाबीन आपल्याकडे समजा आठ क्विंटलच्या वर अजून गेलं नाही, पण त्या पद्धतीत जर आपण सोयाबीन समजा जर लागवड केली तर सतरा ते वीस क्विंटलचं सोयाबीनचं ॲव्हरेज येतं. आता हे मोजक्या शेतकऱ्याला ते हे साऱ्या शेतकऱ्याला यावं म्हणून आपल्याला ह्या सप्त्याचं स या सप्त्या ऐकणं आपल्याला काळाची गरज आहे.
दुसरी गोष्ट, आपण आपलं कपाशीवर आहे, कपाशीवर वारे माप खर्च करू राहिलो आणि अनावश्यक जे दुकानदार सांगतील ते औषधं मारू राहिलो. या दुकानदार आहे ना नुसते त्या त्या जे हलक्या कंपनीचे औषधे आणते आणि महाग विकते आणि महाग विकल्यामुळं ते आपल्याला पिकाचं नुकसान होतं. मागच्या वर्षी मिरच्यामध्ये या नर्सरीवाल्यांना बोगस बियाणं दिलं, शेतकरी मोठ्या प्रमाणावर फसले, शेतकरी तक्रार करत नाही, तक्रार केली त्याशी कोणी दखल घेत नाही आणि शेतकरीच बिचारी आत्महत्या करण्याची वेळ येते. म्हणून आपल्याला या काळामध्ये आपल्याला मा आपल्या जमिनीचं माती परीक्षण करणं ही काळाची गरज आहे. आपण ते करत नाही. आपल्याला औषध कोणत्या टायमाला मारावं याचं आपल्याला कधी अजून माहीत नाही. शेती समजा पाणी कोण्या टायमाला द्यावं हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. आपण उठले सुटले नुसतंच पाणी ते देत फिरतो किंवा नुसतं औषध मारत फिरतो आणि ह्या आन वारे माप खर्च करतो. ह्यो जर आपल्या नियोजनामध्ये खर्च जर कधी केला तर एकरी त्याचा खर्च कमी होतो, उत्पादन जास्त होतं. आणि उत्पादन जर एकत्रित जर उत्पादन तुम्ही विकलं तर साऱ्या कंपन्यावाले तुमच्या समजा बाकीचे जे समजा मधले जे दलाले, व्यापारी असो, गोडाऊन किपर असो, हे जे समजा तुमचा मुनाफा घेऊन राहिले हा मुनाफा शेतकऱ्याला भेटतो. पण त्या कंपनीला आपल्याला करार करावा लागतो की आम्ही तुम्हाला शंभर हजार टन किंवा मक्का देऊ किंवा समजा पाच हजार टन मक्का देऊ. त्या कंपनीवालेसुद्धा आपल्याकडून जास्त भावात समजा माल घेते. पण हे समजा शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळं शेतकरी ज्या त्या व्यापाऱ्याकडे जातो, व्यापारी या शेतकऱ्याला लु लुटून खातो. हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला कुठंतरी मार्गदर्शन घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून त्या सप्त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात हजर राहावं आणि मार्गदर्शन घ्यावं ही विनंती करतो. आणि कोणाला याच्याबद्दल काही अडचणी असल्यास आपल्याकडं समजा नंबर आहे नव्याण्णव बावीस पंच्याऐंशी झिरोतून एकोणऐंशी, आपलं कार्यालय पंचायत समितीसमोर आपलं कार्यालय आहे, या कार्यालयाशी आपण संपर्क करा आणि आपली नाव नोंदणी करा. नाव नोंदणी जर आपल्या तालुक्यामधून जर समजा दहा हजार शेतकरी झाले तरच ते समजा ते समजा मार्गदर्शन करायला येणार आहे. आता मागच्या वेळेस आम्ही आमच्या परीनं करून पाहिलं पण शेती फायदा जास्त झाला पण शेतकरी हजर नव्हते. म्हणून त्या या वर्षी असं म्हणणं आहे की बाबा आम्हाला तुम्ही शेतकरी किती येणार आहे याचा आम्हाला अगोदर आकडा द्या, तेव्हा आम्ही तो तुमच्या तालुक्यात येतो. म्हणून आपल्याला जे जे समजा मार्गदर्शन कर करत असेल तर आपलं नाव, आ आपलं गाव हे समजा ह्या नंबरवर कळवा अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.